पिवडे, तू असं बसल्यावरती पप्पाने कसं जेवायचं ग? पार ताटाला पाय लावून बसतो ती. अंड खायचं तुला? खायचं काय तो खायला लागले. अंडे, पापड, भाकर, लोणचं, मिरची, वाटाणा, बटाटा, पाणी आणि पिहू. सांगा कोणाला खाऊ? पिहू, तुला खाऊ? तुला खाऊ? नाही, कशी करते, लय नाटकी करते. मोठी झाली आता तू. तू केवढीशी होती मला सांग. तू केवढी होती सांग. नाही, पापड खाली ठेवून सांग मला. पापड खाली ठेव आणि सांग केवढीशी होती. केवढे होते? कसले, कसे होते? कसे होते? आता केवढे? आता केवढे? तेवढे का? हं. तू केवढा होता पहिला? पहिला केवढा होता? आता केवढा? हा, तुला सगळं कळतं आता, तू गबस. बरं, खा पापड, खा बाबू, खा, खा पापड खा. बाय बाय कर कॅमेरा ना. अयो, माझं पिल्लू. आपे दे की पप्पाला.
चपाती आणली पिहू.
आणली का चपाती? पिऊला चपाती आणली.
मला ग्लास आण ना.
हा ना, चला जेवण करू. कसं पेते पाणी, कसं पेते, कसं पेते पाणी, कसं पेते. लय नाटकी करते, मोठं झाले तर. एक खा.
छोटी चपाती.
छोटी चपाती कोणाला?
मला.
बघू, दाखव. ओ, बस करा, चला. ठेवाय, ठेव खाली.
मग छोटी चपाती.